ahmednagar मनपा कामगार युनियनच्या प्रभारी अध्यक्षपदी निवड झालेले जितेंद्र सारसर आणि बाबासाहेब मुदगल यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारलाय. संघटना ही मनपा कर्मचाऱ्यांची असून ती कामगार चळवळ आहे. या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लागत असतात. आपली संघटना एक संघ आहे. माजी अध्यक्ष अनंत लोखंडे यांनी राजीनामा दिला असून सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रित निर्णय घेत प्रभारी अध्यक्ष म्हणून जितेंद्र सारसर आणि बाबासाहेब मुदगल यांची निवड केली. आज त्यांनी पदभार स्वीकारत कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम सुरू केलं. कुठलेही प्रश्न प्रलंबित राहणार नसून युनियन नेहमीच कर्मचाऱ्यांच्या सुखदुःखात सहभागी राहील. मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन मनपा कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा प्रश्न शासन दरबारी प्रलंबित असून आचारसंहिता संपल्यानंतर तोही प्रश्न मार्गी लागेल. लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार वारस नोकरीचा प्रश्न न्यायप्रविष्ट असून तिथे देखील आपल्याला न्याय मिळेल. दोन्ही प्रभारी अध्यक्ष आपली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडतील असं प्रतिपादन जनरल सेक्रेटरी आनंद वायकर यांनी केलं. अहमदनगर मनपा कामगार युनियनच्या प्रभारी अध्यक्षपदी निवड झालेले जितेंद्र सारसर आणि बाबासाहेब मुदगल यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळी जनरल सेक्रेटरी आनंद वायकर, माजी अध्यक्ष अनंत लोखंडे, कार्याध्यक्ष दीपक मोहिते, नंदकुमार नेमाने, राहुल साबळे, बलराज गायकवाड, महादेव कोतकर, उपाध्यक्ष प्रकाश साठे, आयुब शेख, विजय कोतकर, सूर्यभान देवघडे, अंतवण क्षेत्रे, अखिल सय्यद, सागर साळुंखे, अमोल लहारे, बाळासाहेब व्यापारी, अजित तारू, सखाराम पवार, बाबासाहेब राशीनकर, राजेंद्र वाघमारे, बैजू साठे, प्रफुल्ल लोंढे, अजय चौदे आदी उपस्थित होते. तर सर्वांना सोबत घेऊन मनपा कामगारांचे विविध प्रश्न मार्गी लावू असं मनोगत अहमदनगर मनपा कामगार युनियनचे नूतन प्रभारी अध्यक्ष जितेंद्र सारसर आणि बाबासाहेब मुदगल यांनी व्यक्त केलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.